चमचमीत व तरीदार अशी बनणारी ही चुटूमुटूची भाजी कशी करायची याची recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चुटूमुटू हा एक पावट्याचा प्रकार म्हणता येईल, तर पण चवीलाही खूप अगदी चविष्ट असा लागतो. चला तर मग ही रस्सादार भाजी कशी करायची ते पाहूया. तर इथे कढईमध्ये मी एक कांदा छान असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, तेही सर्व भाजून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं खोबरं टाकून व कोथिंबीर टाकून वाटण छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्या मिश्रण थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी व तडतडली की त्यामध्ये चवीनुसार मीठ व एक चमचा जिरे टाकलेले आहे. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकून त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं हे जे वाटण आहे तर ते टाकून घ्यायचं. त्यामध्ये धने पावडर व थोडीशी कसुरी मेथीही टाकलेली आहे. कसुरी मेथी ऑप्शनल आहे टाकणे. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घरी बनवलेला हा कांदा लसूण मसाला आहे तर तो 1 ते 1.5 चमचा मी इथे घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. कांदा लसूण मसाला एकदाच टाकला म्हणजे आपल्याला वेगळे आणखी मसाले टाकण्याची काही गरज नाही. तर थोडंसं मसाला करपू नये यासाठी गरम पाणी ओतून मी तेल सुटण्यासाठी हा वाटण ठेवलेला आहे. तर पहा अशा प्रकारे चुटूमुटू असतो, तर अगदी लाल बिया असतात व पावट्याच्या आकारामध्येच याच्या थोड्याफार असतात, पण चवीला खूप छान असे लागतात. तर ते स्वच्छ असे धुवून मी यामध्ये टाकलेले आहेत व मिक्स करून घ्यायचं. वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. तर गरम पाणी ओतून भाजी आपली शिजण्यासाठी ठेवायची. रस्सा भाजी करताना कधीही गरम पाण्याचा वापर करायचा म्हणजे तरीही खूप छान येते व चवही खूप छान अशी येते. हिरवीगार कोथिंबीर टाकून वर उकळी आली की शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा व शिजण्यासाठी ठेवायची. मौसूद असा आपला हा चुटूमुटू शिजला की त्यामध्ये जो अर्क उतरतो त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. तर नक्कीच तुम्हाला जर हा चुटूमुटू मिळाला तर नक्की करून पहा व recipe कशी वाटली तेही मला नक्की कमेंट करून सांगा. पहा अशा प्रकारे छान अशी तरीदार अशी आपली भाजी झालेली आहे, पण तेवढीच टेस्टी अशीही लागते. तर गरमागरम भाकरीबरोबर व भाताबरोबर ही आमटी खाण्यासाठी खूप छान अशी लागते. recipe नक्की करून पहा.